मंचर शहर नगर पंचायतजवळ असलेल्या नंदिनी परमिट बारचे समोर रस्त्यावर शहाजी वामन इंदोरे, सचिन सुदाम इंदोरे व प्रतीक शिवाजी इंदोरे यांनी संगनमताने अज्ञात कारणावरून प्रशांत रवींद्र गांजळे याचा धारदार शस्त्राने खून केला. पोलिसांनी तपासाची चक्रे वेगात फिरवून तीनही आरोपींना अवघ्या एका तासात बेड्या ठोकल्या, अशी माहिती मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी झंझावात न्यूजला दिली. याबाबत अधिक माहिती अशी की मंचर नगरपंचायत शेजारील नंदिनी परमिट रूम व बिअर बार येथे प्रशांत रवींद्र गांजळे, वय 44, राहणार एस कॉर्नर, गांजाळेमळा, मंचर याचे सोबत शहाजी वामन इंदोरे, सचिन सुदाम इंदोरे आणि प्रतीक शिवाजी इंदोरे यांनी अज्ञात कारणावरून भांडण केले. भांडण चालू असताना शहाजी वामन इंदोरे याने त्याच्याकडील धारदार हत्याराने जीवे मारण्याच्या उद्देशाने प्रशांत गांजळे याच्या मानेवर भुसकून खून करून तीनही जण पळून गेले. घटनेची माहिती मंचर पोलिसांना समजताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. घटनेची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना दिली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कंकाळ यांनी तपासाची चक्रे वेगात फिरवली. घटनास्थळावरील बारकावे, तांत्रिक बाबी व CCTV फुटेजच्या आधारे अवसरी खुर्द येथून तीनही आरोपींना बेड्या ठोकल्या. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे, पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, राजेश नलावडे, गणपत डावखर, पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे, यशवंत यादव, पोलीस हवालदार नंदकुमार अडारी, पोलीस हवालदार संजय नाडेकर, सुदाम घोडे, योगेश रोडे, अविनाश ढोबळे यांनी केली.